काय खायचं असतं? तर माझं एक असं सजेशन आहे की आपण सकाळी उपीट, पोहे, शिरा अशा प्रकारचा आहार करतो, तर त्याच्याऐवजी आहार हा प्रथिनांचा, प्रोटीनचा असावा. म्हणजे नक्की तुमच्या शरीरात प्रोटीन जातील, तुमच्या मसलचं संरक्षण होईल, तुमची ताकद टिकून राहील. तर त्यासाठी नाश्त्याला मूग, मसूर, चवळी हे रात्री भिजवून सकाळी शिजवून उसळ स्वरूपात धणे, जिरे, चटणी, मीठ, तुपाची फोडणी देऊन खावेत. किंवा ज्यांना ते शक्य नाही आहे त्यांनी ते मूग जे रात्री भिजवले, मसूर भिजवले, चवळी भिजवले, आमच्या काही काही पेशंटनी तिन्ही एकत्र भिजवलेलं आहे, काही काही पेशंटनी तिन्ही एकत्र दळून आणलेलं आहे, असे सगळे उद्योग केलेले आहेत.
पापड बघितलं,
तर ह्या तिन्ही गोष्टी एक एक किंवा दोन दोन किंवा तिन्ही ह्या रात्री भिजवाव्यात आणि सकाळी ते न शिजवता मऊ झालेलं असतं, मिक्सरवर फिरवावं, त्याच्यात धणे, जिरे, चटणी, मीठ टाकावं तुमच्या चवीप्रमाणे आणि त्याचं एखादं धिरडं किंवा घावण टाकावं.
कडधान्य बघितलं, काय खावं? असे अनेक व्हिडिओ छोटे मोठे या तर यूट्यूबवर
आमची भाची आहे, तिला मी जेव्हा सांगितलं होतं की तू असं असं खायचं, तर ती तिला खूप आवडायचं ऑमलेट खायला.
सामान्यांसाठी दिलेली चहाविषयी एक लेक्चर आहे, पाण्याविषयी एक लेक्चर
मी तिचं नेमकं अंडं बंद केलं, तिचं पोट दुखायचं, तिला जड व्हायचं.
डोळ्याचे विषय पाचशे
तिला म्हटलं तू हे मुगाचं करून खा, त्याच्यासारखंच दिसतं. अरे म्हणली खरंच की ऑमलेट खाण्याऐवजी मी मुगलेट करून खाईन.
आपल्या शरीराला.
तर ही जी संज्ञा आहे मुगलेट, ही मी संपूर्ण श्रेय जे आहे ते आमच्या भाचीला देतो. तिचं नाव अवनी करंजकर. तर हे छान तिने मला नवीन संज्ञा दिलेली आहे मुगलेट. तर मुगलेटविषयी पण एक व्हिडिओ तुम्हाला आमच्या व्हिडिओ चॅनलवरती सापडेल. तर सजेस्ट करण्याची गोष्ट अशी की सकाळी स्टार्च असलेलं, कार्बोहायड्रेट असलेलं, शुगर असलेलं असा नाश्ता करण्यापेक्षा किंवा कॅन्टीनला फुकट मिळतं म्हणून इडली डोसा खाण्यापेक्षा शक्यतो मुगाचे, मसुराचे, चवळीचे पदार्थ खावे. ज्यांना हे उसळ किंवा घावण आवडत नाही त्यांनी मुगाच्या डाळीच्या पिठाचा लाडू करून खावा. विशेषतः वाढत्या वयाची जी मुलं आहेत त्यांना डब्याला काय द्यायचं असा आईला प्रश्न असतो. तर हे तीन तुमचे प्रश्न मी इथं सोडवलेले आहेत, करून बघा. त्याच्याबरोबर सॉस द्यायचा नाही आहे, जेली जाम द्यायचं नाही आहे, टेस्टी काहीतरी त्याच्याबरोबर. एखादी हे तुम्ही नारळाची आणि हिरव्या मिरचीची थोडंसं कोथिंबीर पुदिना घालून चटणी करून द्या, तर ती त्याला टेस्टी लागेल. आपण ती टेस्ट करायची असते. आयतं म्हणून तुम्ही सॉस दिलत की तुमच्या हाताची जी टेस्ट आहे ती त्याला कधीच आवडणार नाही. संस्कार आपणच करायचे, ट्रेंड आपणच बदलायचे. You are trend setter. हां, ते ती जबाबदारी तुम्ही घ्या. मग काय सांगितलं तसं कन्व्हर्टिंग पदार्थ खाऊ नये. दही हे दुधापासून सुटलेलं आहे आणि तुपापर्यंत पोचलेलं नाही आहे. अशी जी इंटरमिजिएट फेजमधली अन्नपदार्थ असतात, कन्व्हर्टिंग फेजमधली, ती खाऊ नयेत, म्हणून दही खाऊ नये. काकवी की जी उसाचा रस नाही आहे आणि साखर नाही आहे ह्याच्यामधली स्टेज आहे, तर ही कन्व्हर्टिंग फेज आहे, म्हणून काकवी खाऊ नये. अंड हे प्रत्यक्ष जीव नाही आहे अजून, त्याचं पक्षी किंवा छोटंसं पिल्लू चिक असं झालेलं नाही आहे आणि ते कोंबडा कोंबडीचं बीज पण नाही आहे, त्याच्यामधली स्टेज आहे ही, इंटरमिजिएट स्टेज आहे, म्हणून अंड खाऊ नये. तसंच मोड आलेली कडधान्य खाऊ नयेत, कारण ते बीज पण नाही आणि रोप पण नाही आहे, बीज आणि रोपाच्या मधली अवस्था आहे, म्हणून दही, काकवी, अंड, मोड आलेलं, ईस्ट, फर्मेंट होत असलेलं या गोष्टी आरोग्याला चांगल्या नसतात, कारण अशा कन्व्हर्टिंग फेजमधल्या गोष्टी शरीरामध्ये ॲसिमिलेट करणं हे शरीराला खूप जड जातं.
नाश्ता आपण बोललो की मूग मसूर चवळीचा शक्यतो करा. उपीट, शिरा, पोहे, इडली, डोसा अशा गोष्टी खाऊ नयेत नाश्त्याला. त्याच्याऐवजी प्रोटीन खाण्याची सवय ठेवा. प्रथिनं खा, कडधान्य खा, शिंबीधान्य शमीधान्य खा. दुपारी एक पुरी जेवण्याचा प्रयत्न करा. दोन वाजता, तीन वाजता, साडेतीन वाजता डबा कधी आणलाय, कधी खाल्लाय, आणलाच नाही डबा म्हणून मग जाता जाता वडापावच खाल्ला, असले घाणेरडे उद्योग करू नयेत. दुपारी एक पुरी जेवण्याचा प्रयत्न करा. जेवणामध्ये फळभाज्या असाव्यात, पानांच्या भाज्या नसाव्यात. फुलके खावेत, पोळी टाळावी. पोळी ही तव्यावर आपण भाजतो आणि फुलका हा आपण प्रत्यक्ष अग्नीवर भाजतो, त्यामुळे तो पचायला सोपा असतो. भाकरी खावी पण ती ज्वारीची खावी, बाजरीची भाकरी शक्यतो टाळावी. थंडीचे दिवस वगळता बाजरीची भाकरी खाऊ नये. उसळ, वरण, आमटी या स्वरूपामध्ये तुम्ही मूग, मसूर, चवळी कडधान्य खावेत. बाकीचे कडधान्य खाऊच नाहीत असं नाही, पण त्यांचा नित्य वापर नसावा. कधीतरी खावं, कधीतरी महिन्यातनं एखाद्या वेळेला हरभरा, पावटा, मटकी, तूर, वाटाणा हे खायला हरकत नाही, पण ते कधीतरी ऑकेजनली खावं. नित्य खाताना मात्र आज मसूर, उद्या म मूग, परवा चवळी असं खावं. भात मगाशी सांगितलं तसं बाहेर शिजवावा. ज्यांना शक्य आहे त्यांनी साजूक तुपावरती तांदूळ भाजून ठेवावे डब्यामध्ये, आणि ते तुपावर भाजलेले तांदूळ तुम्ही पेज काढलेल्या स्वरूपात जर भात म्हणून वापरलेत तर ते अतिशय आरोग्याला चांगले असतात. शक्य असेल तर त्या एक वाटी तांदळाला एक चमचाभर जिरे घालून शिजवावं आणि पेज काढून तो भात खा. तुमची ॲसिडिटी चौथ्या दिवसापासून होणार नाही. करून बघा.